सन्माननीय सदस्यांनी काही वस्तुस्थिती सभागृहात समोर आणली आहे. ही केस खरी आहे की त्या समितीने दहा लाख रुपये मागितले, निगोशिएट करून आठ लाखात मान्यता दिली आणि मग त्यानंतर ट्रॅप करून त्यांना पकडलं, त्यांच्यावर कारवाई देखील झाली. एवढंच नाही तर खालच्या सभागृहातले एक सदस्य आहेत, यांना इलेक्शनच्या पिटिशनमध्ये जात पडताळणीकरता दोन कोटी रुपये मागितले. त्यामुळे या जात पडताळणी समित्या भ्रष्टाचाराचा आगार चाललेला आहे आणि एक प्रकारे कोर्टाच्या आदेशाचं प्रोटेक्शन ते घेतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे. त्यामुळे निश्चित या संदर्भातलं नवीन धोरण, याच्यात ट्रान्सपरन्सी आणण्याच्या संदर्भात याचं धोरण हे तयार करण्यात येईल. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी असलेले जे लोक आहेत त्यांना कसं बदलता येईल, सातत्याने जेव्हा आम्ही आपल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो त्यावेळेस ते आम्हाला असं सांगतात की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे ॲडिशनल कमिशनर लेवलचीच जात पडताळणी समिती होते. मी देशभरात बघितलं, कुठल्याच राज्यात असं नाहीये. त्यामुळे मला कधी कधी असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचे निर्णय फक्त महाराष्ट्राकरता आहेत का इतर राज्यांकरताही आहेत. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचा सर्वंकष विचार हा करून ट्रान्सपरंट अशा प्रकारची जात पडताळणी समिती कशी तयार करता येईल. म्हणजे सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, मी स्वतः चार केसेस अशा बघितल्या आहेत. हायकोर्टाने चार आठवड्यामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र द्या असा आदेश डायरेक्ट चार आठवड्यात द्या तरी देखील देत नाही. अशाही प्रकारचं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये निश्चित काम करण्याची आवश्यकता आहे. ट्रान्सपरन्सी आणण्याच्या संदर्भात यामध्ये एक तात्काळ वरिष्ठ लेवलची कमिटी तयार करून आणि त्यांच्या शिफारसीनुसार याच्यावर ट्रान्सपरन्सी आणण्यात येईल.